सह्याद्रीच्या रम्य पर्वतरांगांमध्ये वसलेले पाचगणी हे महाराष्ट्रातील एक सुंदर हिल स्टेशन आहे. येथील आल्हाददायक हवामान, निसर्गरम्य दृश्ये आणि ऐतिहासिक वारसा पर्यटकांना आकर्षित करतो. सुमारे 1334 मीटर उंचावर असलेले हे ठिकाण शांतता आणि ॲडव्हेंचर शोधणाऱ्या प्रवाशांसाठी एक आदर्श ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. पाचगणी या नावाचा अर्थच पाच टेकड्या शहर असा होतो. या नैसर्गिक रचनेमुळे येथील नजारा अधिक मोहक आणि अद्वितीय वाटतो. हिरवेगार टेकड्या, निळे आकाश आणि थंड वाऱ्याचा झुळका हे पाचगणीचे वैशिष्ट्य आहे. येथे जुन्या वसाहती काळाच्या आठवणी जपणाऱ्या इमारती आणि स्थळे पाहायला मिळतात. इतिहास ब्रिटिश राजवटीपर्यंत मागे जातो. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी हे ठिकाण उन्हाळ्यातील विश्रांतीस्थळ म्हणून विकसित केले. 1860च्या दशकात आल्हाददायक आणि आरोग्यास अनुकूल हवामान शोधणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी जॉन चेसन यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणीचा विकास केला. ब्रिटिशांनी येथे कोलोनियल शैलीतील इमारती, प्रशस्त वृक्षराजांनी वेढलेले रस्ते आणि नामांकित बोर्डिंग शाळा उभारल्या. या शाळांनी पाचगणीला महाराष्ट्रातील एक प्रमुख शैक्षणिक केंद्र बनवले. आजही येथील अनेक वारसास्थळे भक्कमपणे उभी असून ब्रिटिशकालीन मोहकतेची साक्ष देतात. पाचगणीच्या शाळा देशभर प्रसिद्ध आहेत. येथे शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात नाव कमावलेले आहे. जुन्या इमारती आणि ब्रिटिश स्थापत्यशैली पाहताना या ठिकाणाचा ऐतिहासिक वारसा प्रकर्षाने जाणवतो. निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे ठिकाण इतिहासप्रेमी आणि पर्यटकांसाठी एक अद्वितीय अनुभव देणारे ठरते. पाचगणीच्या पाच टेकड्या पश्चिम घाटात एक भाग आहेत. हा प्रदेश युनेस्को जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखला जातो. येथील समुद्र जैवविविधता, घनदाट जंगल आणि हिरवेगार कुरण निसर्गप्रेमींसाठी पर्वणी ठरतात. पाचगणीच्या नैसर्गिक सौंदर्यात कृष्णा नदीचा मोठा वाटा आहे. या नदीमुळे परिसरातील इकोसिस्टम अधिक प्रसिद्ध झाली आहे. त्यामुळे नदीकाठावर अनेक दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी आढळतात. पाचगणीपासून थोड्याच अंतरावर कास पठार आहे. हे ठिकाण जैवविविधतेसाठी प्रसिद्ध असून 850हून अधिक प्रकारच्या नाजूक आणि हंगामी फुलझाडांचे घर आहे. पावसाळ्यात संपूर्ण पठार रंगीबेरंगी फुलांनी बहरते. त्यामुळे येथे निसर्गप्रेमी आणि छायाचित्रकार मोठ्या संख्येने भेट देतात. पश्चिम घाटाच्या हिरवाईत नटलेले पाचगणी आणि त्याच्या आसपासच्या जैवविविधता पर्यटकांना एक अनोखा अनुभव देतात.
pachgani सह्याद्री पर्वतामध्ये वसलेले एक आकर्षक हिल स्टेशन आहे, जे त्याच्या निसर्गरम्य निसर्गदृश्य, आल्हाददायक हवामान आणि वसाहती काळातील आकर्षणासाठी प्रसिद्ध आहे. येथील साहस, इतिहास आणि निसर्ग सौंदर्याचा सुंदर संगम आहे, ज्यामुळे हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनले आहे. येथील प्रसिद्ध ठिकाणे म्हणजे टेबल लँड. टेबल लँड हे आशियातील सर्वात मोठ्या पर्वतीय पठारांपैकी एक आहे. हे पठार संपूर्ण सपाट लेटराईट खडकाने बनलेले असून येथून डोंगर, दऱ्या आणि आसपासच्या गावांचे विहंगम दृश्य दिसते. या ठिकाणी पर्यटक मोठ्या संख्येने येतात, कारण येथे घोडस्वारी, ट्रॅकिंग आणि पॅराग्लायडिंगसारख्या साहसी उपक्रमांचा आनंद घेता येतो. सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी टेबल लँडचे सौंदर्य अधिकच खुलते. आकाशात पसरलेले केसरी आणि गुलाबी रंगाचे मनमोहक दृश्य इथल्या अनुभवाला वेगळेच सौंदर्य प्रदान करते. या ठिकाणच्या अनोख्या लँडस्केपमुळे अनेक बॉलिवूड चित्रपटांचे शूटिंग येथे झाले आहे. टेबल लँडच्या परिसरात काही नैसर्गिक गुहा देखील आहेत, ज्या भटकंती आणि साहस शोधणाऱ्या पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरतात. निसर्गाचा आनंद लुटायचा असेल तर, साहसी खेळ अनुभवायचे असतील किंवा फक्त शांततेत रमायचे असेल तर टेबल लँड हे नक्कीच एक परिपूर्ण ठिकाण आहे. दुसरे प्रसिद्ध ठिकाण म्हणजे सिडनी पॉईंट. एका उंच टेकडीवर वसलेले सिडनी पॉईंट हे पाचगणीतील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. येथील कृष्णा खोरे, घोम धरण आणि दूरवर दिसणारी कमलगड किल्ला याचे अदृश्य दृश्य अनुभवता येते. थंडगार वारा आणि शांत वातावरण पर्यटकांना निवांतपणा देतात. सूर्यास्ताच्या वेळी येथे येण्याचा वेगळाच आनंद असतो. आकाशातील केशरी आणि सोनेरी छटा संपूर्ण परिसराला स्वर्गीय सौंदर्य देतात. सिडनी पॉईंट हा निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफीसाठी उत्तम ठिकाण आहे. गर्दीपासून दूर, शांततेत वेळ घालवण्यासाठी आणि निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेण्यासाठी हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. पारसी पॉईंट. पारसी पॉईंट हे पाचगणीतील एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. येथून कृष्णा नदीच्या खोऱ्याचे विहंगम दृश्य दिसते. हा पॉईंट पारशी समुदायाच्या लोकांनी विश्रांतीसाठी निवडलेल्या ठिकाणांपैकी एक असल्याने याला हे नाव मिळाले आहे. घनदाट दऱ्या, वळणदार नद्या आणि दूरवर पसरलेल्या पर्वतरांगा येथून पाहताना नजरेस मंत्रमुग्ध करणारा अनुभव मिळतो.
येथे येणाऱ्या पर्यटकांसाठी फोटोग्राफी, पिकनिक आणि गार वाऱ्याचा आनंद घेण्यासाठी भरपूर आहे. पावसाळ्यात पारशी पॉईंटचे सौंदर्य अधिक खुलते. दरीवर दाट धुके पसरते आणि संपूर्ण परिसरात एक अद्भुत जादू निर्माण होते. शांतता आणि निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी हे ठिकाण आदर्श आहे. येथे आल्यावर निसर्गाच्या सौंदर्यात हरवण्याचा अनुभव नक्कीच अविस्मरणीय ठरेल. मॅप्रो गार्डन हे खाद्यप्रेमीसाठी स्वर्गसमान ठिकाण आहे. येथे विस्तीर्ण स्ट्रॉबेरी शेती आणि स्ट्रॉबेरीपासून तयार होणारे स्वादिष्ट पदार्थ याचा मनमोहक अनुभव मिळतो. पर्यटकांना ताजे strawberry ice cream, milkshake, jam आणि चॉकलेट्स याचा आस्वाद घेता येतो. हिरव्यागार स्ट्रॉबेरीच्या बागांमध्ये फिरताना ताज्या फळांचा गोडवा आणि आल्हाददायक वातावरण मनाला आनंद देतो. येथील प्रमुख आकर्षण म्हणजे वार्षिक स्ट्रॉबेरी महोत्सव. या महोत्सवात पर्यटकांना सांस्कृतिक कार्यक्रम, स्ट्रॉबेरीपासून बनवलेले खास पदार्थ आणि थेट शेतात जाऊन स्ट्रॉबेरी तोडण्याचा अनुभव मिळतो. पर्यावरणप्रेमी आणि कुटुंबांसाठी हे ठिकाण परिपूर्ण आहे. मुलांसाठी खास खेळण्याची जागा आणि निसर्गरम्य बसण्याच्या जागा देखील येथे आहेत. राजपुरी गुफा. राजपुरी लेण्या पुराण कक्षांशी आणि इतिहासाशी जोडलेल्या प्राचीन गुहा आहेत. असे मानले जाते की या लेण्या ऋषींच्या ध्यानासाठी वापरण्यात आल्या होत्या. या गुहांमध्ये भगवान कार्तिकेय यांचे एक पवित्र मंदिर आहे. मंदिराच्या भोवती पवित्र जलकुंड आहेत, ज्यांना उपचार शक्ती असल्याचे मानले जाते. येथील वातावरण गूढ आध्यात्मिकतेने भरलेले आहे. लेण्यांमधील प्राचीन शिल्पकाम आणि दगडात कोरलेली मूर्ती पाहताना एक वेगळ्याच प्रकारची शांतता मिळते. पाचगणीच्या आसपास अनेक ठिकाणे आहेत जी इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्य यांचे अनोखे मिश्रण आहे. भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ म्हणजे पाचगणीचे हवामान वर्षभर सुखद आणि आल्हाददायक असते. त्यामुळे कोणत्याही ऋतूत येथे सहज भेट देता येते. हिवाळा, ऑक्टोबर ते फेब्रुवारी, हा फिरण्यासाठी आणि साहसी उपक्रमासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात तापमान 10 डिग्री सेंटीग्रेड ते 20 डिग्री सेंटीग्रेड दरम्यान असते. त्यामुळे वातावरण थंड आणि आरामदायक वाटते. Thank you so much.